नमस्कार, मी हर्षदा. मी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण कणकवलीमध्ये कोकण पर्यटन महोत्सवला चाललो आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूत. महोत्सवमध्ये एंट्री करताच इथे त्यांनी मोठा असा स्टेज बनवला आहे. त्यानंतर त्यांनी छान असे व्यवस्थित प्रॉपरली चेअर लावले आहेत. मी ते सर्व बघत बघत पुढे निघालो. इथे त्यांनी छोटे मोठे असे स्टॉल लावले आहेत. इथे हे लहान मुलांचे टॉयज भेटणारा हे दुकान आहे. त्यानंतर पुढे इथे ज्वेलरी शॉप आहे, जे की काठपदर साड्यांवरती जाणारे असे छान छान दागिने, केसांमध्ये घालणारे आर्टिफिशियल फूल, फ्लॉवर्स आणि आंबाडे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दागिने इथे होते. त्यानंतर इथे त्यांनी छान असं सेल्फी काढण्यासाठी एक छान सेल्फी पॉईंट बनवला आहे. इथे लहान मुलांच्या मनोरंजनासाठी टॉईज कार पण अवेलेबल्स आहेत, ज्यात लहान मुलं बसून ते राऊंड घेतात. छान छान फोटो घेण्यासाठी त्यांनी इथे एक छोटासा ट्रक पण ठेवला आहे. त्याच्याच दुसऱ्या बाजूला इथे सेल्फी काढण्यासाठी त्यांनी एक पॉईंट ठेवला आहे, जिथे आम्ही छान असा सेल्फी काढून घेतला आणि फोटो पण काढून घेतला मी आणि माझ्या मुलीने. त्यानंतर इथे या गाडीकडे येऊनही आम्ही छान छान फोटो क्लिक केले. तिथून आम्ही पुढे निघालो. त्यानंतर इथे हेअर ॲक्सेसरीजचं शॉप आहे. त्यामध्ये आपल्याला हेअर बँड्स, बेल्ट्स, क्लिप्स, क्लचर्स, छान छान पिन्स, लहान मुलींचे पिन्स, लहान मुलींचे हेअर बँड्स, पोनीटेल्सचे बो असे खूप काही काही व्हरायटीज इथे आपल्याला दिसून येते.
त्याच्याच पुढे इथे परत लहान मुलांचे टॉयजवालं शॉप आहे, ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे टॉईज आहेत, कार्स आहेत. त्यानंतर इथे पुढे कवर्सचं दुकान होतं, ज्यामध्ये fridge cover, mixer cover, washing machine cover आणि पाऊचेस, छोटे मोठे पाऊचेस असं ह्या शॉपमध्ये सगळं काही अवेलेबल आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या शॉपमध्ये आपल्याला किचनमधील रोजच्या वापरातील काही वस्तू मिळून जातील. त्यानंतर इथे परत ज्वेलरीचं, हेअर एक्सेसरीज, आर्टिफिशियल गजरे, मोत्याचे दागिने, मंगळसूत्र असे असलेले एक दागिन्यांचं परत दुकान भेटले. छान छान असे दागिने, खूप खूप सुंदर लक्ष्मी हार, कोल्हापुरी साज अशा वेगवेगळ्या प्रकारचे दागिने त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. यांच्याजवळ छान काठपदर साड्या, फॅन्सी साड्या, कुर्तीज वर घालणारे जाणारे छान असे कानातले दागिने, हळदीला किंवा आपल्या छान ओटी भरण्यासाठी वापरणारे दागिने, झुमके, टॉप्स असे दागिने अवेलेबल आहेत. इथे पानांमध्ये वापरणारे, खायच्या पानांमध्ये वापरणारे जाणारे सामग्री हे सर्व या शॉपमध्ये अवेलेबल आहे. या शॉपमध्ये पेस्ट्री, कप केक आणि व्हेज पफ वगैरे सर्व काही होतं. त्यानंतर इथे कार्पेट्सचं दुकान होतं. त्यामध्ये आपल्याला मोठमोठे कार्पेट्स, मॅट्स, जे की रेग्युलर यूजचे मॅट्स असं सर्व काही त्या शॉपमध्ये मिळून जाईल. इथे छान छान बँगल्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेसेस मिळून जातील. इथे स्टोनचे चोकर्स, मोत्याचे चोकर्स, छान लॉंग असे मोत्याचे दागिने सर्व काही अवेलेबल आहे. दाबेली शॉप, त्यानंतर कॉर्नचं शॉप असे बरेच काही. इथे आम्ही बटर स्वीट कॉर्न घेतला होता.
पॉपकॉर्नचे शॉप, चायनीजचे शॉप्स, नूडल्स, मंचुरियन शॉप, पाणीपुरीचे स्टॉल असं बरंच काही इथे भेटून जाईल. त्यानंतर इथे मसाला डोसा, पेपर डोसा, बाहुबली पेपर डोसा तो पण भेटून जातो. त्यांनी हा डोसा खूप सुंदर आणि छान मोठा असा कुरकुरीत बनवला होता. तुम्ही पण नक्कीच हा डोसा ट्राय करू शकता. या महोत्सवमध्ये तुम्हाला जास्त करून दागदागिन्यांचे स्टॉल आणि पाणीपुरी, चायनीज असे स्टॉल जास्त करून सापडतील. इथे चिकन तंदूरचे पण वेगवेगळे प्रकार होते. त्यानंतर chicken roll, chicken lollipop, rice, noodles, shawarma हे सर्व काही त्या शॉपमध्ये अवेलेबल होते. केरलाचं स्पेशल इथे हलवा तुम्हाला भेटून जाईल.
पेन किलर ऑइल आहे मॅडम. हे कंबर, मणका, पाठीला, क्रॅम्पला वगैरे एकदम छान. होममेड आहे, रिझल्ट चांगला आहे.
ओके.
बघणार का? बघू शकता, आवडलं तर घ्या.
त्यांच्याजवळ होममेड बाम, सांधेदुखी, डोकेदुखी, कंबरदुखीवर ऑइल्स आहेत.
त्यानंतर इथे स्मोक बिस्किट पण आहे, जे की आम्ही ट्राय केलं. छान असं थंड थंड आणि खूप सारा छान त्यातून खाल्ल्यावरती असं स्मोक बाहेर पडत होता. हे ट्राय करायला आम्हाला आवडलं. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. इथे सर्व मोत्याचे दागिने अवेलेबल होते. छोटे मोठे चोकर्स असे सर्व मोत्याचे दागिने इथे भेटून जातील. पण तुम्हाला 100 रुपीजमध्ये सिंगल पीस भेटून जाईल. या शॉपमध्ये बिर्याणी, मोमोज, सँडविच आणि पिझ्झा हे सर्व काही होतं. त्यानंतर इथे तुम्हाला सर्व चायनीजचे प्रकार भेटून जातील. इथे पण बँगल्स, छान छान बँगल्स सिल्वरमध्ये, गोल्डनमध्ये, कॉपरमध्ये, रोज गोल्डमध्ये असे बँगल्स तुम्हाला इथे भेटून जातील. त्यानंतर साईडलाच त्याच्या टॅटूचं शॉप होता, जिथे तुम्हाला टॅटू काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. पुढे छान असे जीन्सवरचे टॉप, बॅग्स असे शॉप होते. हे टोट बॅग्स, हँडबॅग्स, खूप सारे असे बॅग्स इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की घेऊ शकता. त्यानंतर इथे मसाज मशीन्सचं शॉप आहे, जिथे आम्ही ट्राय केलं. बऱ्यापैकी छान असं त्यांनी आम्हाला काही गोष्टी सांगितले. इथे चेअरवरती आपण बॅक पेनसाठी किंवा बॅक मसाजसाठी हे चेअरला लावून मसाज घेऊ शकतो. त्यानंतर इथे हे एक मसाजची मशीन त्यांनी दाखवली, ज्याने आपण हँडचं, आपल्या पायांचं वगैरे असं मसाज करू शकतो. इथे सर्व चॉकलेट्सचे, पान मसाल्यांचे असे शॉप आहे. इथे किचनमधील काही रोजच्या वापरातील गोष्टी असणारे एक शॉप आहे. त्यानंतर इथे रेग्युलर घालण्यासाठी, बाहेर घालण्यासाठी असे प्लाझो पॅन्ट्सचं एक शॉप आहे. इथे थंडीचे कॅप्स वगैरे इथे सर्व काही होतं.
त्यानंतर इथे single kurti set, co-ord set असं सर्व काही कुर्तीच्या शॉपमध्ये या अवेलेबल होतं. सिंगल कुर्ती त्यांची 350पासून स्टार्ट होती आणि कॉट सेट आणि कुर्ता सेट घेतला तर 400पर्यंत ते देत होते. त्यानंतर इथे बॅग्स होत्या, ज्या की आपण बाहेर जातेवेळी काही गोष्टी भरून नेऊ शकतो किंवा आपले कपडे भरून नेऊ शकतो. त्यानंतर इथे क्लचर्स होते, छान छान क्लचर्स, छोटे मोठे हेअरबँड्स होते. इथे लहान मुलांचे छोटे छोटे भांडे होते, कुकर, विळी, चेअर, चमचे, छान छान मिक्सर, मसाले ठेवायचे भांडे, पातेले, असं काही लहान मुलांच्या भांडोळ्यांमधील थोडी भांडी होती. त्याच्या पुढे वॉचचं शॉप होतं. इथे पण कॉटनचे कुर्ते वगैरे असलेला हा शॉप होता. त्यानंतर इथे पण कपड्यांचं शॉप होतं, त्यांच्याकडे ज्वेलरी पण होती. असे सर्व महोत्सवमध्ये स्टॉल लावले आहेत. तुम्ही पण नक्की महोत्सवला जाऊन या आणि छान छान गोष्टी परचेस करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.